ऑन टाईम टुडे मीडिया प्रायव्हेट लिमिटेड अर्थातच ओ टी टी, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात पोहोचलेला प्रभावी आणि वेगवान डिजिटल मीडिया. आमच्याकडे आहेत महाराष्ट्रातील जिल्हानिहाय तब्बल वीस हजार व्हाट्सअपचे ग्रुप. आपली बातमी जाहिरात या ग्रुपवर केल्यास सर्व दूर पोहोचण्यास मदत होते. एकाच वेळी लाखो लोकांपर्यंत पोहोचण्याचे माध्यम म्हणजे ओ टी टी न्यूज. मित्रांनो, तुम्ही अजून आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना पाठवा. आपल्याला ओ टी टी न्यूज सोबत पत्रकारिता करायची असेल तर तुम्ही सुद्धा आमच्या सोबत सिटीजन जर्नलिस्ट म्हणून काम करू शकता. कंपनीकडून आपल्याला ओळखपत्र आणि सर्व सुविधा दिल्या जातील. आपल्या भागातील बातम्या आम्हाला ईमेल किंवा व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. ही सर्व माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. धन्यवाद.